नमस्कार, आज आहे संडे आणि आपण चाललो आज ऐरोलीला खेळायला. तर दुपारचे 2 वाजलेत, जेवायला बसलोय. तर बघूया आजचा ब्लॉग कसा पडतो. आपल्या ऐरोलीला खेळायला जायचं आहे, क्रिकेट खेळायला. संडे आहे, पाऊस पडतोय, पावसाळी क्रिकेट, टीचा बॉल वगैरे मस्त मजा करूया, जेवूया आणि निघूया. मित्र येतो आपला दिव्यातलाच, एक आपण दोघं आम्ही बाईकवर जाणार आहोत ऐरोलीला मस्त. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा. जेवायला आज भाकरी, मानवली बांगडा, कांदा, लिंबू. आपली बायको आहे, आई आहे, पप्पा आहेत. तर आपण जेवून घेऊया आणि आपल्याला निघायचं खेळायलाच, ऐरोलीला जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे खेळायला. बिल्डिंग खाली मित्र येतोय बाईक घेऊन, मग तिकडून निघायचं आपल्या ऐरोलीला खेळायला जायला. बघूया कंटिन्यू आपला कसा आता क्रिकेट, पावसाळी क्रिकेट कसा ब्लॉक पडतोय, क्रिकेट आणि पाऊस. ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूया कशी काय मजा येते खेळायला आज. ठीक आहे, चला तर मग. हाय मित्रांनो, तर आता आपण निघालोय ऐरोलीला बाईकवरती आहोत. हे रोहित आहे, नागलगावचा. चाललोय आपण खेळायला. पाऊस नाही आला तरी मजा येईल, पाऊस आला तरी मजा येईल. पावसाळी क्रिकेट खेळायचा म्हणजे वेगळीच मजा असते. बघूया काय धमाल होते पुढे जाऊन बघूया. तर मग निघालोय, जेमतेम आम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतील ऐरोलीला पोचायला. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट मित्रांनो, कलव्यामध्ये पोचलोय आणि जो एरियातला आपल्या स्पोर्ट्सचं दुकान आहे ना, तिकडे आपल्या टीचे बॉल भेटलेले नाही. आणि आता कालव्यामध्ये 2-3 दुकानं बघितली, पण काय टीचा बॉल भेटत नाही. आपल्यासोबत मोठी गंमत झालेली आहे. तर बघूया, शोधूया पुढे. पण मित्रांना पण सांगितलंय बघायला, टीचे बॉल भेटले तर त्या बॉलाने खेळायची मजा वेगळी असते. ठीक आहे, तर बघूया. तर मित्रांनो, आता आपण या पटणीच्या ग्राउंडवर पोहोचलेलो आहोत. आपल्या दिघागाव स्टेशन आहे ना, त्याच्या अलीकडे जो दिसतो ना मैदान, तो हा मैदान. ठीक आहे, पटणी ग्राउंड पोहोचलेलो आपण. आता बघूया, सगळे आपले मित्रमंडळी येईल. आता आपण चौघे पाच जण जमलो तिकडे. तर चलो खेळूया मस्त की मजा करूया. संडे पूर्ण वाया नाही घालून जायचा, काय विषय वेगळा करूया आज. चला तर कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, सगळी मंडळी आपली आलेली आहे. आता खेळायला सुरुवात करतोय. आपला ग्राउंड आहे पूर्ण हा. ठीक आहे, तर खेळायला सुरुवात करतोय. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आम्ही 68ला टीम दिलेली आहे 4 ओव्हरला टीच्या बॉलनी, कारण टीचा बॉल बॅटला लागला की बाहेर जातो. आणि मी आणि आपला बंटी आहे नानवलचा ताम्हणकर, दोघा उतरलेलो ओपनिंगला आणि दोघांनीच रन मारले. आउट बिलकुल झालो नाही. तर ते समोरच्या टीमला दिलं आहे आम्ही टार्गेट. ते खेळतायत 4 ओव्हरला. आता बघूया आपण जिंकतायत की हारतोय. ठीक आहे, तर माझ्या खेळायला तर खूप मजा येते. बघा, पाणी आणि साचलं असा धपक्यांमध्ये, त्यातून बॉल गेला ना ओला होतोय, बॉल टाकायलाही जमत नाही, पाय पण थोडे थोडे स्लिप मारतेत. तर खूप मजा आहे खेळायची. मग इकडे पाऊस धरलाय, पाऊस आला तर अजून खूप मजा येईल व्हिडिओ बनवायला पण आणि खेळायला पण. तर बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सिक्स मारला त्यांनी समोरच्या बॅट्समॅनने.
रुपया दा आपला. गेला. चार आहे, चार आहे, चल चार आहेत. Batting batting. 3 ball 7. चल सिक्स आहे, चल सिक्स आहे, चल बॅटिंग. दुसरा बॉल घे. <laughs> चला, दिघा गाव स्टेशन लोकल चालले. मस्त आहे ग्राउंड. आता पावसाळ्यात खाली असतो, पाऊस पडतो म्हणून. उन्हाळ्यामध्ये संडेला पूर्ण भरलेला असतो. त्या पिच वगैरे खाली कुठच्या भेटत नाही. तर पाणी वगैरे भरला इकडे, तलाव बनलाय. आम्हाला पिच मस्त भेटली पण आज. चल एक रन आहे. सगळी पोरं नानोल गावातलीच आपल्या ताल्यामधल्या. घे बंटी, एक घे. <laughs> डायरेक्ट कॅमेऱ्यावरती बोलायला. तर मित्रांनो, फायनली खेळून झालंय. 4-5 इनिंग खेळलो, मस्त मजा आली. पण पाऊस आला नाही बिलकुल. पावसाची वाट बघत होतो, खूप मजा गेली. तर आता परतीचा प्रवास परत आपला दिव्याला कालव्यावरून. तर बघूया, घरी पण जाऊया. घरचं पण थोडं काहीतरी कसं काही व्हिडिओ अजून बनते पुढे. परतीचा प्रवासची व्हिडिओ काढूया परत, हा ना? ठीक आहे, चला भेटूया.
तर मित्रांनो, आत्ताच घरी आलो आणि खूप पाऊस होता, व्हिडिओ काढायला भेटली नाही परतीची. आपण तिकडून निघालो कालव्यावरून आणि आपण नवी मुंबई साईडने आलो, आपले ऐरोली रबाला ह्या साईडने. ठीक आहे, तर व्हिडिओ काढायला भेटले, पाऊस खूप होता. आता फ्रेश झाला थोडा. ठीक आहे, तर इकडे आई भाकऱ्या बसते मस्तपैकी. दुपारी मच्छी आणली होती. दुसरं काय येतं आई आहे? रस्सा, सुकटवणी आणि अंडी. सुकटवणी आणि अंडी आहे, भाकरी आहेत, दुपारची मच्छी आहे, मच्छीचा रस्सा पण आहे. तर मस्त थोडा आंघोली विंगोली करतो, परत जेवूया. तर जेवूया वगैरे, मस्त झोपूया. उद्या परत कामावर जायचं आहे मस्तपैकी. ठीक आहे, तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, असा तुमचा सपोर्ट राहू द्या. आपले डेली ब्लॉग नक्की पडत राहतील कोणत्या ना कोणत्या कॉन्टेंटने. ठीक आहे, ठीक आहे, चला तर बाय.